मी जर तुम्हाला सांगितलं की आपल्या हार्मोन्सच्या सगळ्या समस्यांचं उत्तर आपल्याच आजी-आजोबांच्या त्या जुन्या सवयींमध्ये दडलंय, ज्यांना आज आपण सोयीस्करपणे विसरून गेलो आहोत, तर? शांत. त्यांच्याकडे ना कसले ॲप्स होते, ना डाएटचं फॅड. त्यांचं आयुष्य म्हणजे निसर्गाच्या तालावर चाललेलं एक सहज सोपं गाणं होतं. निसर्गाच्या ऋतुचक्राशी असलेलं त्यांचं घट्ट नातं हेच त्यांच्या सुदृढ आरोग्याचं मूळ होतं. एक अशी गोष्ट जी आपल्या आजच्या धावपळीच्या जगण्याने पार पुसून टाकली आहे. आणि म्हणूनच त्यांचा सकाळचा तो साधा 20 मिनिटांचा नियम इतका महत्वाचा आहे. सकाळी उठल्या उठल्या घराबाहेर पडून कोवळं ऊन अंगावर घ्यायचं. आपल्या आयुर्वेदात सांगतात की या एका सवयीमुळे शरीरातलं संतुलन टिकून राहतं आणि संपूर्ण दिवसाला एक शांत, प्रसन्न लय मिळते. आणि यातली सगळ्यात जबरदस्त गोष्ट काय आहे माहितीये? ही केवळ एक सवय नाही, तर तुम्ही तुमच्या शरीराला एक प्रकारे ऑर्डरच देत असता. तुम्ही तुमच्या बॉडीला सांगताय की आत्ताच उत्साह वाढवणारे हॉर्मोन्स तयार कर, म्हणजे नंतर उगाच तणाव देणारे हॉर्मोन्स तुझ्यावर हावी होणार नाहीत. आजकालच्या धावपळीच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी समस्या आणि त्यावरचा उपाय अगदी साधा, आपल्या पूर्वजांकडून आलेला. रोज सकाळी फक्त 20 मिनिटं कोवळ्या उन्हात बसा आणि बघा अख्खा दिवस कसा उत्साहात जातो. हा व्हिडिओ सेव्ह करा आणि उद्यापासून नक्की सुरू करा.